बुधवारी महसूल शाखेतील वरिष्ठ लिपिकाला 30,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात लाचलुचपत विभागाने सापळा रचून सदर कारवाई केली आहे. विजय मनोहर बसवनाथे हा कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल शाखेतील भूसुधार विभाग वरिष्ठ पदावर कार्यरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसेवक विजय बसवनाथे यांनी तक्रारदार यांच्या वडिलांची शेतजमीन बक्षीसपत्राची परवानगी मिळण्याकरिता अर्ज केला होता. या अर्जावर परवानगी आदेश देण्याकरिता 30,000 रुपये लाचेची मागणी लिपिक विजय बसवनाथे यांनी केली होती. त्या अनुषंगाने लाचलुचपत विभागाने सापळा रचून कारवाई केली. कारवाई दरम्यान लोकसेवक विजय बसवनाथे, वरिष्ठ लिपिक महसूल शाखा यांनी तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष 30,000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना लिपिक विजय बसवनाथे यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलम 7 नुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक अरुण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष इंगळे, पोलीस निरीक्षक सतीश उमरे व police constable Yuvraj Rathod, police constable Sunil Jaybhaye व चालक सतीश किटुकले यांनी केली आहे. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास किंवा लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास त्यांनी अँटी करप्शन ब्युरो अमरावती विभागाशी संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.